नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. थकीत वेतन देयके अदा करण्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण परिपत्रक जाहीर. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची कामाची बातमी शेअर करायलाही विसरू नका. थकीत वेतन देयके अदा करण्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसपासून शासन निर्णय पंधरा जुलै दोन हजार सतरामधील आदेशानुसार थकीत वेतन ऑनलाईन सादर करण्याबाबत शासनाचे निर्देश आहेत. सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये थकीत देयके ऑनलाईन पद्धतीने सादर करण्यासाठी दहा जानेवारीपर्यंत मुदत देण्यात आलेली होती. वीस जानेवारी रोजीच्या थकीत देयकाबाबत ऑनलाईन माहितीनुसार प्रत्येक जिल्हानिहाय थकीत देयके प्रलंबित असल्याचा तपशील दोन फरवरीपर्यंत जशी जशी पडताळणी होईल तसे पुढे ऑनलाईन पद्धतीने पाठविण्याचे आता निर्देश देण्यात आलेले आहेत. त्यानंतर सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी थकीत देयके मान्यतेसाठी स्वीकृत केले जाणार नाही. तसेच विलंबामुळे देयके अदा होण्यास अडचण निर्माण झालीच तर त्याची सर्वस्वी जबाबदारी आता संबंधित आस्थापन प्रमुख यांची राहील असे आता निर्णयात नमूद करण्यात आलेले आहे. या संदर्भातील सविस्तर परिपत्रकही निर्गमित करण्यात आलेले आहे.